हाय हॅलो, मी शीतल. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. माझे दोन तीन दिवस झाले व्हिडिओ येत नाही, याचं कारण की मी गावी गेले होते, त्यामुळे जास्त काही शूट करता नाही आलं. हे जे व्हिडिओ आहेत ते मी माझे गावाकडचेच आहेत, त्यामुळेच मी आज हे व्हिडिओ अपलोड करत आहे. आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आम्ही सकाळी सकाळी पोहोचलो आमच्या गावी आणि हे बघा, हे आमच्या गावाकडचं घर आहे. घराचा हा पूर्ण व्हिडिओ मी नक्कीच कधी ना कधी तुम्हाला शेअर करेन. आमची जायची तयारी होती, म्हणजेच तुम्हाला सांगते की आम्ही गावी का गेलो होतो, कारण माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत, त्यांची डिलिव्हरी झाली होती आणि त्या त्यांना आम्ही आता घरी आणणार होतो, म्हणजेच पुण्याला घेऊन येणार होतो. त्यामुळे त्यांची आपल्या गावाकडे असं बोळवण वगैरे करतात ना, त्या टाईप बोळवण होती. त्यामुळं आम्ही सर्वजण गेलो होतो, म्हणजे मी, रायांशचे बाबा, रायांशचे मोठे बाबा म्हणजेच बाळाचे बाबा आणि हे रायांशचे काका आहेत छोटे, आणि हे आहेत रायांशचे आजी आजोबा. इथे आमची जायची गडबड होती, त्यामुळं आम्ही पटापट उरकलं आणि निघालो होतो. जाताना सोबत आमच्या रायांशच्या दोन्ही आत्या होत्या. एक आत्या तर आमच्यासोबतच राहते पुण्यामध्ये आणि एक आत्या आहेत त्या गावी राहतात. ते बघा काका चालला आहे बॅग वगैरे घेऊन. काकाचं सध्या हेच काम आहे आहे त्यांचं पण आता पुढं लग्न, नक्कीच तुम्हाला त्यांचे पण व्हिडिओ वगैरे दाखवेल. हे बघा सह्याद्री आणि रायांश पुढे जाऊन बसले होते, त्यामुळे त्यांचे शूज वगैरे काय असेल ते मी घेऊन जात होते. हे आहे आमच्या गावाकडचा व्ह्यू. कसा वाटतं घर वगैरे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि इथे ना माझ्या सासूबाईंनी खूप सारे झाडं लावली होती फुलांची, आणि फुलं पण एवढी छान येतात ना, खरंच आमचं गावाचं घर त्यांनी एवढं छान मेंटेन केलेलं आहे ना की ते दोघंच असतात गावाकडे आणि फुलांचं वगैरे खूप त्यांना नाद आहे. आणि लिंबाचं झाड पण आमच्या गा घरामध्ये आहे, लिंबाचं म्हणजे लि लिंबोणीचं, खायच्या लिंबाचं खूप छान. आणि आंब्याचं पण झाड आहे, त्यांनी मिरच्यांचं पण झाडं लावलेली आहेत. मला ते काही शूट करायला जमलं नाही. हा बघा रायांश तर आधीच गाडीत जाऊन बसलेला आहे. त्याला तर खूप असा आनंद होतो कुठे जायचं म्हटलं, फिरायचं म्हटलं की. इकडे सह्याद्री काका आणि माझे सासू सासरे आणि नणंदबाई इथे बसलेले आहेत. रायांशचे बाबा आणि मोठे बाबा हे पाठीमागं बसले होते. आम्ही निघालो आहोत देवाचं नाव घेऊन, कारण आम्हाला बाळाला आणायला जायचं होतं. बाळाला म्हणजे बाळाचं नाव आहे कान्हा. अजून त्याचं बारसं नाही केलेलं, पण आम्ही त्याला लाडाने कान्हा म्हणतो. इथे आम्ही निघालो होतो आणि इथून आम्हाला परत रायांशच्या छोट्या आत्याला घ्यायला जायचं होतं. तिथून आम्हाला त्यांना घेऊन मग परत बाळाच्या गावीच म्हणजे जा जाऊबाईंच्या माहेरी आम्हाला जायचं होतं. त्यामुळे खूप लांबचा प्रवास होता, पण लांबचा नव्हता, एक दीड दोन तासाचाच होता, पण आम्ही गावावरून आलो होतो परत हा प्रवास, त्यामुळे थोडंसं वैतागलो होतं, कारण रात्रीची गाडी पण आम्हाला खूप लेट आणून सोडलं होतं गावाला. कसं बसं आम्ही पोहोचलो उशिरा आणि उरकून निघालो. हे बघा रायांशचा कसा डान्स वगैरे चालू आहे इथं.
त्यानंतर आमच्या गावावरून थोड्या अंतरावर गेलं की तिथे शिरूर ताजबंद हे गाव आहे आणि तिथे नवीनच एक बालाजी मंदिर झालेलं आहे. नवीनच म्हणजे कमीत कमी एक दोन वर्ष झाली असतील. आम्हाला ते मंदिर खूप दिवस झालं पाहायचं होतं, पण आज मुहूर्त लागला आहे. बघा, आम्ही इथे उतरलो आणि त्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन वगैरे घेतलं. मंदिर तर खूप छान आहे. मंदिर कम असं मंगल कार्यालय किंवा धार्मिक कार्यक्रम होतील अशा प्रकारे ते एक मोठं हॉल आहे. लग्न पण होतात म्हणे तिथे आणि शुक्रवारचं तिथे जेवायला वगैरे असतं असं आमच्या सासूबाई सांगत होत्या. आम्ही तर फर्स्ट टाईमच आलो होतो तिथे. हे बघा, या माझ्या छोट्या नणंदबाई आणि त्यांच्या दोन मुली आलेल्या आहेत. आता इथे चालला होता आमचा व्हिडिओ शूट करणं. सई तरी हे बघा, जेवढं दाखवण्यात येईल तेवढा प्रयत्न केला आहे मी. तुम्ही बघू शकता मंदिर तर खूप मोठं आहे. मंदिरपेक्षा एक मंगल कार्यालय किंवा इथे सप्ते वगैरे असं जे काय असतं ना ते होतात. इथे आल्यानंतर रायांश तर काय आपल्या हाती लागलाच नाही. तुम्ही पाहू शकता किती सुंदर हॉल आहे हा आणि मंदिर पण खूप छान आहे आतमध्ये. आणि आम्ही नेमकं मंदिरामध्ये आरती करायच्या टायमिंगला गेलो, म्हणजे ते आरतीचा टाईम नव्हता, पण एक कोणतरी गृहस्थ आलं होतं, त्यांनी काहीतरी दान दिल्याच्या नंतर त्यांच्या हाताने थोडंसं ओवाळण्यात आलं. तेच तुम्हाला मी दाखवते. इथे तुम्ही बघू शकता की रायांश बघा कसा पळतोय.
मंदिरातलं आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि आम्ही परत निघालो आमच्या जाऊबाईच्या घरी. हे बघा, इथं आम्ही पोचलो आणि आम्हाला भेटलं कोण, आम्हाला कान्हा भेटला. कान्हाच म्हणजे सह्याद्रीचा छोटा भाऊ. आत्या आणि सह्याद्रीचं बघा कसं मस्ती चालली आहे त्याच्यासोबत. आणि इथे रायांश, रायांश आला की कोणाच्याच हाती लागणार नाही, तो असा गायब होतो आणि असा खेळतो. मग घेतलं कानाला काकाने आणि काय काकाने घेतल्यानंतर ना तो त्यांना खूप अशा गप्पा मारल्या आणि त्यांची पॅन्टही ओली केली कानाने. म्हटलं कानाने पहिला प्रसाद दिलेला आहे आपल्या का काकालाही पहिला मुलगाच होणार आहे. मग काय सगळेजण हसायला लागले आणि कान्हा पण त्यांच्याशी खूप असा बघत होता की सगळेजण त्याला नवीन दिसत होते, त्यामुळे तो असा बावरून गेला होता. आणि नंतर आमचा सगळा प्रोग्राम झाला तिथे बोळवणीचा. हे बघा काकाच्या मांडीवर कशी सू करतो. त्यानंतर आमचा सगळा इथे कार्यक्रम झाला. नंतर जाऊबाईंना आम्ही घेऊन गावाकडे निघालो. मला काही जास्त शूट करता नाही आलं. चला भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.